दैनंदिन जीवनावश्यक वस्तूंची खरेदी करताना ग्राहकांसमोर आज एक मोठा पर्याय उभा आहे. प्रत्यक्ष स्टोअरमध्ये जाऊन खरेदी करायची की मोबाईलवरून डीमार्ट रेडी ॲपच्या माध्यमातून ऑर्डर द्यायची? महागाईच्या काळात प्रत्येक रुपयाचा विचार करून खर्च करणाऱ्या ग्राहकांसाठी हा प्रश्न अधिक महत्त्वाचा ठरतो. त्यामुळे दोन्ही पर्यायांमधील किंमत, सवलती, सोय आणि इतर बाबींची तुलना करून खरेदी करणे गरजेचे झाले आहे. डीमार्ट ही देशातील आघाडीची रिटेल साखळी असून कमी दरात वस्तू उपलब्ध करून देण्याची त्यांची ओळख आहे. पारंपरिक स्टोअरमध्ये खरेदी केल्यास ग्राहकांना थेट शेल्फवरील वस्तू पाहून निवडण्याची संधी मिळते. अनेकदा स्टोअरमध्ये काही उत्पादनांवर अतिरिक्त सवलती किंवा कॉम्बो ऑफर्स दिल्या जातात. मोठ्या प्रमाणात खरेदी केल्यास दर आणखी कमी पडू शकतात. तसेच डिलिव्हरी चार्जचा प्रश्न उद्भवत नाही. मात्र स्टोअरमध्ये जाण्यासाठी वेळ, प्रवास खर्च आणि गर्दीचा त्रास सहन करावा लागतो. दुसरीकडे डीमार्ट रेडी ॲपच्या माध्यमातून ग्राहक घर बसल्या ऑर्डर देऊ शकतात. वेळेची बचत हा या पर्यायाचा मोठा फायदा आहे. ॲपवर अनेकदा विशेष ऑनलाईन सवलती, कूपन आणि कॅशबॅक ऑफर्स उपलब्ध असतात. काही ठिकाणी पिकअप पॉईंटवरून वस्तू उचलण्याची सोय असल्याने डिलिव्हरी शुल्क वाचू शकते. मात्र घरपोच डिलिव्हरी निवडल्यास ठराविक रकमेपेक्षा कमी खरेदीवर अतिरिक्त शुल्क लागू शकते. तसेच सर्वच वस्तूंवर स्टोअरप्रमाणेच सवलत मिळेलच असे नाही. किमतींच्या तुलनेत काही वस्तूंमध्ये स्टोअरमधील दर थोडे कमी असतात, तर काही उत्पादनांवर ॲपवर विशेष ऑफर मिळू शकते. त्यामुळे एकाच प्लॅटफॉर्मवर सर्व वस्तू स्वस्त मिळतील असे ठामपणे सांगता येत नाही. ग्राहकांनी खरेदीपूर्वी दोन्ही ठिकाणचे दर तपासणे, आवश्यक वस्तूंची यादी तयार करणे आणि ऑफर्सचा अभ्यास करणे फायदेशीर ठरते. ग्राहकांच्या खरेदीच्या सवयीही येथे महत्त्वाच्या ठरतात. मोठ्या प्रमाणात मासिक खरेदी करणाऱ्यांसाठी स्टोअर अधिक परवडणारे ठरू शकते, कारण एकाच वेळी जास्त वस्तूंवर बचत होते. तर कामाच्या धावपळीत वेळ नसलेल्या ग्राहकांसाठी ॲपवरून खरेदी करणे सोयीचे आणि व्यवहार्य ठरते. एकंदरीत डीमार्ट स्टोअर आणि डीमार्ट रेडी ॲप या दोन्ही पर्यायांमध्ये फायदे तोटे आहेत. खिशाला नेमके काय परवडेल हे ग्राहकांच्या गरजा, खरेदीचे प्रमाण आणि उपलब्ध ऑफर्स यावर अवलंबून आहे. सजग ग्राहकांनी दरांची तुलना करून आणि अनावश्यक खरेदी टाळूनच योग्य निर्णय घ्यावा. हेच आर्थिकदृष्ट्या शहाणपणाचे ठरेल.